आज आले आहे. या ठिकाणी मी भोये साहेब 7 मिनिटं नाचल्यावर पण आपल्या भाषेत सांगितलं तर दम निघतो. आदिवासी समाज
बस, जास्त नाही.
जो 7 तास नाचतो, जो बिना चप्पली नाचतो, त्याची खरी एनर्जी आहे. तो या जगातला सर्वात श्रेष्ठ समाज असेल तर तो आदिवासी समाज आहे, हे अभिमानाने सांगतो. या ठिकाणी मी काही जास्त बोलणार नाही. सगळ्यांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देत असताना जल, जंगल, जमीन याच्यावर पहिला अधिकार आदिवासी समाजाचा आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाढवा. निसर्गपूजक असणारा आदिवासी समाज आज आपल्या डोंगर दऱ्यामध्ये फिरत असताना, सर्व डोंगर दऱ्यामध्ये किंवा झाडे तोडत असताना आपण आपलं पहिले दैवत ते निसर्गपूजक आहोत आपण. त्यामुळे आपण खरे वारसदार आहोत या निसर्गाची पूजा करणारे. मी सर्वांना शुभेच्छा देत असताना मंचावर जशी आपली घोषणा आहे, एक तीर एक कमान सारे आदिवासी, एक तीर एक कमान सारे आदिवासी. आम्ही तीन चार नेते सर्व, आम्ही सर्व सर्व पक्षाचे पक्षभेद विसरून ज्यावेळेस आदिवासी समाजासाठी एकत्र येतो, त्यावेळेस सर्वांनी निवडणुका असतील त्यावेळेस पक्ष असतो, मात्र ज्यावेळेस आदिवासी समाजावर अन्याय असेल त्यावेळेस हे स्टेट संपूर्ण आदिवासी समाजाच्या बाजूने राहील. मी फक्त आमदार साहेबांना, माझ्या आमदारांना एक विनंती करतो, नदी जोड प्रकल्प जो केंद्र सरकारचा आहे आणि आपला आहे, नदी जोड प्रकल्पामुळे एकही आदिवासी माणूस विस्थापित होता कामा नये. त्यावेळेस नदी जोड प्रकल्पामुळे एकही माणूस विस्थापित झाला त्यावेळेस भोये साहेबांनी, मुसारा साहेबांनी, निकम साहेबांनी, जेते मॅडमनी, आम्ही सर्व पादाकडे वेगळे करून आदिवासीसाठी एक होऊ असा 9 ऑगस्टच्या आदिवासी दिनानिमित्त तुम्हाला शब्द देतो. या पाण्यावर पहिला अधिकार कुणाचा आहे? आपला आहे, आदिवासी समाजाचा आहे. उद्याला पक्षभेद विसरून जर नदीजोड प्रकल्पामुळे एकही आदिवासी माणूस विस्थापित होता कामा नये. आपण सगळ्यांनी एकजूट दाखवली पाहिजे. ज्या पद्धतीने पक्ष आज आम्ही मुसारा साहेब, मी, भोये सर, आम्ही एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढलो, मात्र आदिवासी समाजासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत हे शपथपूर्वक सांगतो. सर्व एकत्र आहोत आपण. सकाळपासून या ठिकाणी सर्वांनी 7 तास नाही, 8-8 तास, 9-9 तास आपण आपले कलाकारांना वाव दिली. आम्ही सगळ्या युवा आदिवासी संघ जो जव्हारचा आहे, पहिला हा जो जागतिक आदिवासी दिन होता, हा हरसूलमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायचा. त्यानंतर महाराष्ट्रात नाव कोणाचं घेतले जाते तर जव्हारकरांचं नाव घेतले जाते, याचा सुद्धा सार्थ अभिमान आहे. आदिवासी दिन प्रचंड मोठ्या प्रमाणात पक्षभेद विसरून सुद्धा आपण सगळ्या मोठ्या उत्साहात, एवढ्या मोठ्या उत्साहात साजरा करतोय. मी फक्त आज रक्षाबंधन आहे, जसं सुरेखाताईंनी सांगितलं, जाता जाता काय हाऊसिंग कंपनी पहिली दिली आहे, पोलिसांनी सुद्धा खूप चांगलं सहकार्य केलं. मुद्रक साहेब, सर्व पोलीस खात्याचं, गृह खात्याचं खरंच आभार मानतो की आमच्या आदिवासी समाजाच्या एकाही गाडीवर कुठले गुन्हा न दाखल करता आपले जे मोठे सायरन आहे, मोटरसायकल एवढे मोठे सायरन असताना देखील उद्यापासून ते सायरन बंद करा. सगळ्यांनी शिस्तीत व्यवस्थित घरी जा, आपल्या बहिणी घरी वाट पाहत आहात. एवढीच सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुनश्च एकदा जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्व आदिवासी जनतेला आज कुठल्याही प्रकारचा पक्षभेद, कुठल्याही प्रकारचा पांढरपेशी आदिवासी, आज मुस्लिम समाज असो, पांढरपेशी समाज असो, सर्व आदिवासी समाजाच्या पाठीशी आहे. तसेच पाठीशी आम्ही एकत्रितरित्या जेव्हा जेव्हा आदिवासीवर घाला होईल, त्या त्या वेळेस आम्ही सर्व पक्ष एकत्र राहून या आदिवासी समाजाचं संरक्षण करू, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.